आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
मिरवणूक पार पडलेली, काय सांगाल?
खूप आनंद होतोय. मी माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी मिरवणुकीचा आज बंदोबस्त करत आहे आणि आनंद असा होत आहे की एकही एवढा मो- एवढी मोठी पब्लिक होती, एकही दुर्घटना घडली नाही आणि सर्व माझ्या भीम बांधवांनी खूप चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं. याबद्दल मी सर्वांचे आणि उत्सव समितीचे आभार मानतो. जय जय भारत.
भुसावळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा आज अतिशय शांततेत आणि मोठ्या हर्षोल्लासात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज बाबासाहेबांच्या स्मारकावर या ठिकाणी हजारोच्या संख्येनं समाज बांधव, भीमसैनिक या सोहळ्याला उपस्थित होते आणि सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आज या जयंती उत्सव सोहळ्याचा आनंद घेतलेला आहे. मी भुसावळ शहरातील, जिल्ह्यातील तमाम भीमसैनिकांचे, सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष संगीत भाऊ खरे यांच्या वतीनं, सर्व समितीच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि हा सोहळा यशस्वी केल्याबद्दल सर्वांच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आज एकदम शांततेने पूर्ण भुसावळामध्ये निघालेली आहे. एकही एनसी देखील माहितीच्या नुसार मिळालेली नाहीये. आज हजारो सिंगम हजारो सिंगम या भुसावळ शहर समितीला अं, म्हणजे पार पाडण्यासाठी हजारो सिंगम रस्त्यावर उरले होते. पोलीस प्रशासनाचा मी खरंच मनापासून आभारी मानतो. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना त्रिवार त्रिवार जय भीम. अ, आज एक बा एकशे चौतीसवी बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर जयंती यांच्या निमित्त भुसावळ शहराच्या तमाम समाज बांधव ज्यांनी भुसावळ शहर सार्वजनिक उत्सव समितीला अ, सहयोग केलं, या नि- या सहयोग केलं, या निमित्ताने मी भुसावळ शहरचे तमाम समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी अ, शांततेपूर्वक वातावरणामध्ये अ, भुसावळ शहर सार्वजनिक उत्सव समितीला सहकार्य केलं. तसेच मी आपल्याला सांगू इच्छितो की आ- येणारा दिनांक एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल, तेवीस एप्रिल या तीन दिवसाचा भीम महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तसेच मी भुसावळ शहरच्या तमाम भीम अ, समाज बांधवांना विनंती करतो की या तिघी दिवस या तिघी दिवस समारोहामध्ये येऊन अ, भुसावळ शहर सार्वजनिक समितीला पुनश्च एक वेळा सहयोग करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. जय
प्रेम जय भीम. आज जसं महाराष्ट्रात दरवर्षीप्रमाणे भुसावळ शहरातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती हर्षोल्लासात व आनंदाने सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन एकदम आनंदाने पार पाडली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
प- विशेष करून सर पोलीस प्रशासनाचा ज्यांनी सहकार्य केलं, आम्हाला दरवर्षीप्रमाणे सहकार्य करतात, त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. संपूर्ण समितीच्या वतीने ह्या वर्षी विशेष करून सण समाजाच्या या या वर्षीचे अध्यक्ष विजय उर्फ बाळा पवार, अ, संगीत भाऊ खरे अ, यांचा मी आभार मानतो की त्यांनी यावर्षी नवीन काहीतरी असा असा देखावा, संविधानाची प्रतिकृती असा देखावा नवीन त्यांनी आज भुसावळमध्ये त्यांनी एक म्हणजे एक प्रेरणा निर्माण केली की या पुढचा जो पण अध्यक्ष असेल काही त्यांनी याच्यापेक्षा चांगलं चांगलं उत्कृष्ट करून दाखवावं. सर्व समिती व त्यांचे पदाधिकारी यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचे आभार व्यक्त करतो व सर्वांना भीमजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज भुसावळ शहरामध्ये हर्षोल्लासाने जी जयंती साजरी झाली व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्या जयंती समिती सदस्यांनी ज्याप्रमाणे अ, श्रम घेऊन सर्वांनी या जयंतीला यशस्वी करून दाखवलं, त्यानिमित्त सर्व अ, जयंतीच्या समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्या समितींना मी सगळ्यांचे अ, शुभेच्छा देतो सर्वांना व पूर्ण बौद्ध समाजाला व पूर्ण सामाजिक बांधवांना अ, भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसवी जयंती साजरी करण्यात आली. आमचे जयंती अध्यक्ष बाळाभाऊ पवार व संगीत भाऊ खरे उपाध्यक्ष यांच्या आदेशानुसार आम्हाला स्मारक समिती अध्यक्ष म्हणून मला निवडले गेले होते. त्यासाठी आम्ही एकदम अतिशय सुंदर मा- उत्तर महाराष्ट्रात असं सजावट झालेली नाही आहे, फक्त भुसावळमध्ये झालेली आहे आणि ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली सजावट सं- संपन्न झालेली आहे आणि कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. याच्यासाठी सगळ्यांना जय भीम.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर. हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. सेनान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, आगमन माझ गेलंय आनंदून, माझा भीम पाहून. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. भीम माझा दिल्लीत भाषण देई. भीम माझा दिल्लीत भाषण देई.
भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नाचाया जोश, घरा घरात भीम जल्लोष. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळाजी
जोड पिवळाची,
झेंडा निळाजी जोडा पिवळाजी, साऱ्या रंगात झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
अरे जगामंदी कुठं बी जाय, अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. अरे जगामंदी कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
H K style, H K style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.